छत्रपती संभाजीनगर शहराचा पाणी प्रश्न अद्याप सुटलेला नाही. मागील दहा ते बारा दिवसांपासून अनेक भागात पाणी पुरवठा होत नसल्यामुळे आज एमआयएमच्या नेतृत्वात नागरिकांनी महानगरपालिकेवर हंडा मोर्चा काढला. यावेळी महानगरपालिकेच्या आवारात एक कार्यक्रम सुरू असतानाच हे आंदोलन करण्यात आलं. काही भागांमध्ये अस्वच्छ पाणी येत असल्यानं नागरिक त्रस्त आहेत. त्यामुळे हा पाणी प्रश्न लवकरात लवकर सोडवावा अशी मागणी यावेळी आंदोलकांनी दिली आहे.
अ, वेळोवेळी आम्ही अ, किराडपुरा भा- या भागात अ, जे बहुल अ, संख्याक आहे आणि तिथे दहा दिवसानंतर किंवा बारा दिवसानंतर पाणी सोडत आहे महानगरपालिका. आणि त्याच्यात एक प्रश्न पण आहे की एक तासासाठी पाणी येतोय आणि त्याच्यात अर्धा तास जे आहे कंटॅमिनेशनचं घाण पाणी येतात.
कचरा मटेरियल आहे.
त्या आम्ही सगळे मांडणे आमचे मागणे जे आहे आम्ही अधिकाऱ्यांसमोर ठेवलेले आहे, परंतु कोणी अधिकारी आमचं ऐकत घेत नाही. त्यामुळे आज सर्व महिला, सर्व नागरिक, तिथले सर्व लेकरं ते इथे आलेले आहे आणि अ, हे आमची मागणी आहे की तुम्ही पाणी आम्हाला द्या. पाणी कारण आमच्या हक्काचं आहे, कोणाच्या बापाचं नाही आहे. हे मागणी एम आय एमचे आमचे शहर अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष समीरभाई, शारिकभाई आणि तिथले नगरसेवक अ, इसाकभाई, या काकासाहेब ठाकरे, आमचे सर्व पदाधिकारी पदाधिकारी हे आम्ही अ, किराडपुऱ्याची जनतेसोबत आलेले आहे इथे. आणि जे परवंत जेपर्यंत आमचे मागण्या अ, ऐकले जाईल नाही आणि त्याच्यावर काही अ, होणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच अ, बसू बसणार आहे. आणि तुम्हाला इथे बघा तुम्ही एक अ, तरफ अ, जे आहे तो अ, महिला दिवस साजरा केला जात आहे आणि दुसऱ्या अ, ब- बाजूने अ, महिला जे आहे तो रोडवर बसलेली आहे. ही गोष्ट लई म- मला वाटतं की अ, बुरी आहे आणि मला याची खात्री पण आहे. आणि अधिकाऱ्यांनी जर आता आमचं ऐकलं नाही तर एम I am आपल्या स्टाईलमध्ये काय करेल ते त्या वेळेवर तुम्हाला लागेल.
ये मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की तरफ से खासदार इम्तियाज़ जलील साहब के आदेश पे हमारा जिला सदर समीर सादिक बिल्डर साहब, शहर अध्यक्ष शारिक मुबीनी साहब, हमारे सीनियर लीडर नासिर सिद्दीकी साहब और तमाम हमारे मेहरबानी मजलिस और मजलिस के जितने कार्यकर्ता है वो इनके तरफ से हमारे किराड़पुरे की मसला है, ख़ास तौर से किराड़पुरे, शरीफ कॉलोनी, रहमानिया कॉलोनी, अल्तमश कॉलोनी, ये एरिया में नौ से दस से ग्यारह दिन, बारह दिन, तेरह दिन को पानी आ रहा। और दूसरी बात यह है कि कुछ ऐसे एरिए कि वहाँ पानी नहीं आ रहा, कुछ ऐसे एरिए कि उसमें छींटा भी नहीं है और कुछ ऐसे एरिए के बहुत गंदा पानी आधा घंटा आ रहा। तो हमने बार बार नुमाइंदगी करने के बावजूद भी प्रशासन हमारी बात को सुन रहा नहीं, इसलिए मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के जानिब से, ये पूरे पार्टी के जानिब से धरना मोर्चा रखा गया। और ख़ास बात यह है कि आज कारपोरेशन महिला दिवस मना रही है। ये कौन से मुँह से महिला दिवस मना रहे हैं, जो कि वो महिला आज वो मंडप में जो बैठी हुई है किराया की, वो पानी के बारे में और विषय विषय के बारे में, प्यासी पानी के बारे में आठ आठ घंटे नौ नौ घंटे लोग पानी के वास्ते ये गली से वो चक्कर, वो गली से ये चक्कर। ये शहर में रहने के बाद, पुराना शहर होने के बावजूद भी पानी का मसला हल नहीं हो रहा। हमने पिछले साल नुमाइंदगी करके नासिर सिद्दीकी साहब के सदारत में हमने नई लाइन डाले गई, नई लाइन चालू ये, ये कर, पर आज तक उसको एक साल हो गया चालू नहीं की गई। उन्होंने कहा कि भाई हमारे टैक्स भरो, हमने टैक्स भरे, टैक्स पावती वाले लोग साथ में यहाँ पे टैक्स भरने के बावजूद भी ये नहीं करा गया। क्या बोलते हैं हंड्रेड परसेंट टैक्स, अरे हंड्रेड परसेंट तो तुम तुम तुम्हारा खुद का भी नहीं करते होंगे कि तुम्हारे अधिकारी के काम में हंड्रेड परसेंट नहीं होता होगा। हम ये कहा कि हाँ आज फिर भी हम आपको पूरा ताउन मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन करने को तैयार है, पर बात शर्त ये है कि पहले उसको पानी चालू करो, पानी दो, जहाँ गंदा पानी आ रही है उसको साफ पानी दो। ये आप खुद एक आपके मेरे हमारे शरीफ कॉलोनी में आप रहते, आपके गली का खुद आपने एक वीडियो बनाए थे शरीफ का पानी, गंदा पानी का, उन्होंने उनको डाले अपने तो क्या जवाब दिए उन्होंने, ये होते रह रहा, ये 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 पानी उनको पिलाना कि हमने अब ये प्रशासन को पिलाना। ये मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन आप बर्दाश्त करने वाली नहीं है। ये हम ये शहर अध्यक्ष हो, जिला अध्यक्ष हो, इनके नेतृत्व में, नासिर सिद्दीकी साहब के नेतृत्व में हम और भी यहाँ से फिर आंदोलन करेंगे, चाहे रमज़ान हो या रमज़ान में तो और ज़्यादा करेंगे अगर इन्होंने हमारी बात को और हमारी मांग को नहीं सुना।
आज आम्ही औरंगाबादच्या गल्ली कोण्यामधल्या ज्या गरीब स्लम वस्तीमधल्या महिला ज्या आहेत, ज्यांना पाण्याचा त्रास आहे, आता थोड्या दिवसात रमजान येणार आहे आणि लोक इतके पाण्यासाठी त्रस्त झालेले आहेत की सकाळी कमवणार का संध्याकाळी खाणार, तर त्या अशा परिस्थितीमध्ये ते लोक रमजानमध्ये पाणी विकत घेतील, घर चालवतील का पुढचं हे करतील. आज महानगरपालिकाने इथं महिला दिवस साजरा करण्यासाठी सगळ्या महिलाला एकत्र केला, पण हे महानगरपालिकाचा कुठला इन्साफ झाला की त्या सुशिक्षित सभ्य घरच्या महिला आहेत म्हणून त्यांना जे आज महिला दिवस साजरा करण्यासाठी स्टेज मांडव सावलीमध्ये आदर आणि बसून त्यांच्या संग एक महिलांचा सत्कार पुरस्कार सगळं करतात. का ह्या वस्त्यामधल्या छोट्या छोट्या रोज कमवणाऱ्या गोरगरीब महिलांमध्ये अं, महिला दिवस नाहीये का? आज ह्या महिला ज्या पाण्यासाठी त्रस्त आहे, महानगरपालिकाला जर महिला दिवस साजरा करायचे तर गोरगरिबाच्या पण महिला आहेत, ह्या महानगरपालिकांनी लक्षात घ्यावं की त्या महिलांना पण प्रॉब्लेम आहे. आज त्या महिलांना पाण्याची जे त्रास आहे त्याच्यामुळे ते लोक रस्त्यावर आलेले आहेत. अरे तुम्ही काय लोकांना रस्त्यावर काढते आणि काय लोकांना इथं आदर देण्यासाठी बोलवतात, तर महानगरपालिकाचा हा कुठला नाही झाला की अर्ध्या महिलांना तुम्ही आदर देऊन महिला दिवस साजरा करता आणि गोरगरिबाच्या महिलांना तुम्ही रस्त्यावर काढता. आज यांना रस्त्यावर निघण्याची परिस्थिती जी आली तर महानगरपालिकामुळे आली. तर आज जे पण पाण्याच्या परेशानीचे हकदार आहेत तर महानगरपालिका. आज महानगरपालिकामध्ये महिला दिवस साजरा होतोय म्हणून आज आम्ही सगळ्या महिला हक्काने आलोय की तुम्ही जर महिला दिवस साजरा करताय आहे तर हा कुठला न्याय झाला तुमचा? त्या महिलांचा दिवस जसा साजरा करता, आमचा दिवस आम्हाला फक्त पाणी देऊन साजरा करा. फक्त ही विनंती घेऊन आज आम्ही तर सगळ्या महिला एकत्र झालेलो आहोत.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.